कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शीतर्फे अंधश्रद्धा निर्मूलनपर व्याख्यानाचे आयोजन. Barshi प्रतिनिधी. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, Barshi संचलित कॉलेज ऑफ एज्युकेशन, Barshi यांच्या वतीने समाजसेवा उपक्रमांतर्गत अंधश्रद्धा निर्मूलन प्रबोधनपर व्याख्यान वैज्ञानिक दृष्टिकोन या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम बी एड भाग दोन तिसऱ्या सत्रातील सरावपाठ आणि शालेय अंतर्वासिता प्रात्यक्षिक कार्याच्या अंतर्गत राबविण्यात आला. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता शहाधार्शी जीवन मॉडेल हायस्कूल, Barshi येथे हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय मुख्याध्यापक श्री एन एन देवकते, शहाधारसी जीवन मॉडेल हायस्कूल यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर राहुल पालके यांनी उपस्थित राहून मुख्य व्याख्यान दिले. त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारण्याचे महत्त्व स्पष्ट करताना अंधश्रद्धेमुळे समाजाच्या प्रगतीला होणारे अडथळे, त्यांचे दुष्परिणाम आणि त्यावरचे उपाय याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला माननीय पा नि निपाणीकर, अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा Barshi यांची प्रमुख उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी या व्याख्यानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत विविध प्रश्न विचारले आणि अंधश्रद्धा निर्मूलनाबद्दल आपले विचार मांडले. या उपक्रमासाठी कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या तृतीय सत्र प्रशिक्षणार्थींनी संयोजन, नियोजन आणि यशस्वी अंमलबजावणी केली. कुमारी बाबर सानिका यांनी सूत्रसंचालन केले. कुमारी कबाडे नेहा यांनी प्रास्ताविक केले. श्री भालेराव रणजित यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर आभार प्रदर्शन कुमारी अफरोज जहा मोमीन यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचा मोठा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी शिक्षण, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आणि समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग गरजेचा असल्याचा संदेश दिला. या व्याख्यानामुळे शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यास निश्चितच हातभार लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
आहे याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. याच्या मागची कारणं, समाजामध्ये अंधश्रद्धा निर्माण का होतात समाजामधून त्या लवकर जात का नाहीत? वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय? विज्ञान तर आपण शाळेत शिकतोच.
आता तुम्ही दररोज या शाळेच्या अवतीभोवती फिरत असता, खेळत असता, वर्गामध्ये अभ्यास करता, प्रांगणामध्ये अभ्यास करता. अभ्यास करत असताना तुमच्या हातामध्ये पुस्तक असेल, तुमच्या हातामध्ये पेन आहे.